Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सहा मे रोजी स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी, सेवा काय कराव्या, नैवेद्य काय दाखवावा, अभिषेक कसा करावा. ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे त्याने गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कधी करावं, सातव्या दिवशी करावं की आठव्या दिवशी करायचं आहे, याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. खरं तर स्वामी महाराजांची पुण्यतिथी उत्साहाने साजरी केली जात नाही, याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे या दिवशी महाराजांनी आपलं कार्य संपवलं होतं, आपल्या अवताराची समाप्ती केली होती, भक्तांचा निरोप घेतला होता, स्वामींनी निर्गुण रूप धारण केलं होतं. आणि दुसरं कारण म्हणजे बरेच भक्त हे मानतच नाही की स्वामी त्यांच्यासोबत नाहीत, स्वामी या जगात नाहीत. भक्तांचं म्हणणं असं आहे की स्वामी त्यांच्यासोबतच आहेत आणि स्वामी चराचरात भरून राहिलेले आहेत. त्यामुळे स्वामींची पुण्यतिथी हा दिवस म्हणजे आनंद व्यक्त करण्याचा दिवस नाही. स्वामी महाराजांचे निर्वाण म्हणजे एक लीलाच होती. महाराजांनी जाण्यापूर्वी दोन विलक्षण वाक्य आपल्याला दिलेली आहेत. हम गया नहीं जिंदा है हे वाक्य वाचलं की विस्कटलेलं आयुष्य ताळ्यावर येतं. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभयवचनाने तर सर्व भीतीच नष्ट केली आहे. त्यामुळे स्वामींची पुण्यतिथी हा दिवस जास्तीत जास्त सेवा करण्याचा दिवस आहे. तर स्वामींची पुण्यतिथी आपण कशी साजरी करायची आहे? तर स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी सकाळी सर्वप्रथम आपल्याला स्वामींना अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हे करताना आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त म्हणताना फलश्रुती म्हणायची नाही आणि एक वेळ पवमान सूक्त म्हणायचं आहे. यानंतर एक वेळ रामरक्षेचं पठण करायचं आहे. रामरक्षेच्या सुरुवातीच्या नऊ ओवी म्हणायच्या आहेत आणि शेवटी एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायला मात्र विसरायचं नाही. या सगळ्या सेवा सुरू असताना तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक सुरूच ठेवायचा आहे. त्यांना अभिषेक करताना तुम्ही तुम्हाला जे शक्य असेल त्याने अभिषेक करायचा आहे. म्हणजे तुम्ही पाण्याचा अभिषेक करू शकता, तुम्ही दुधाचा अभिषेक करू शकता किंवा तुम्ही पंचामृतानेही स्वामींना अभिषेक करू शकता. तुम्ही उटणं लावूनही स्वामींची मूर्ती स्वच्छ करू शकता. जर नुसत्या पाण्याने तुम्ही अभिषेक करणार असाल तर हे पाणी तुम्ही आणि तुमच्या घरातील सर्वजण तीर्थ म्हणून प्राशन करू शकता. यातील थोडंसं पाणी तुम्ही झाडाला घालू शकता.
थोडं पाणी तुम्ही घरात शिंपडू शकता. अभिषेक झाल्यावर स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून आसनावर ठेवायची आहे. स्वामींना हिना अत्तर लावायचं आहे. हिना अत्तर स्वामींना खूप आवडतं, तर तुम्ही पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींना आवर्जून हिना अत्तर लावायचं आहे. त्यानंतर चंदन अष्टगंधाचा टिळा स्वामींना लावायचा आहे. दीप धूप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे स्वामींची पंचोपचारे पूजा करायची आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा? तर ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं नाही, ज्यांनी स्वामींच्या इतर सेवा केलेल्या आहेत त्यांनी कोणता नैवेद्य दाखवायचा? तर तुम्ही यथाशक्ती स्वामींना शिरा दाखवू शकता, दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, नुसत्या साखरेचा नैवेद्यही तुम्ही स्वामींना दाखवू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर बेसनाच्या लाडूचा नैवेद्यही तुम्ही स्वामींना दाखवू शकता. तुम्हाला कोणताही गोडाचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे. आता सेवा कोणत्या करायच्या? ज्यांना या सात दिवसात कोणत्याच सेवा करणं जमलेलं नाही किंवा कोणत्याच सेवा करणं शक्य झालेलं नाही, तर त्यांनी पुण्यतिथीच्या दिवशी एक दिवस वेळात वेळ काढून मी ज्या आता सेवा सांगणार आहे त्यातील किमान एक तरी सेवा करायची आहे. तर पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करू शकता. या ग्रंथात एक ते एकवीस अध्याय आहेत, तर तुम्ही एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. तारक मंत्र अकरा वेळा म्हणू शकता, म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. या सेवांपैकी जी जमेल ती सेवा तुम्ही या दिवशी करायची आहे. पुण्यतिथीच्या दिवशी यापैकी एक जरी सेवा तुम्ही केली तरी स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. आता ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे त्यांनी उद्यापन कधी करायचं? ज्यावेळी आपण दत्त जयंतीला गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा आपण उद्यापन हे आठव्या दिवशी करतो. तसंच इतर वेळी म्हणजे पुण्यतिथी सोडून जेव्हा इतर वेळी आपण पारायण करतो तेव्हा सात दिवसांचं पारायण झाल्यानंतर आठव्या दिवशी उद्यापन करत असतो. पण पुण्यतिथीच्या वेळी जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा उद्यापन हे सातव्याच दिवशी करत असतो. ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं असेल त्यांनी सहा मे रोजी पारायणाचं उद्यापन करायचं आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य बनवताना कांदा लसूण न घालता स्वामींसाठी नैवेद्य बनवायचा आहे. नैवेद्य तुम्ही कोणताही दाखवू शकता, म्हणजे भाजी पोळी दाखवू शकता किंवा वरण भाताचा नैवेद्य दाखवू शकता किंवा भाजी पोळी वरण भाताचा नैवेद्य पण तुम्ही दाखवू शकता, पण यात कांदा लसूण मात्र घालायचं नाही. कांदा लसूण विरहित नैवेद्य बनवायचा आहे.
तर या दिवशी आपल्याला चार नैवेद्य काढायचे आहेत. एक नैवेद्य हा दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य हा स्वामी महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य हा आपल्या कुळदेवीसाठी काढायचा आहे आणि चौथा नैवेद्य हा गुरुचरित्र ग्रंथासाठी काढायचा आहे. असे आपल्याला चार नैवेद्य दाखवायचे आहेत. हे नैवेद्य दाखवताना तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीनेच अर्पण करायचे आहेत आणि प्रत्येक नैवेद्यावर न चुकता तुळशीचं पान ठेवायचं आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर जो नैवेद्य गुरुचरित्र ग्रंथासाठी दाखवलेला असेल तो नैवेद्य गाईला खाऊ घालायचा. जर तुमच्याकडे गाय नसेल, जवळपास कुठेही गाय तुम्हाला मिळाली नाही, तर तो नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे आणि नंतरच तुमचं भोजन करायचं आहे. उरलेले जे तीन नैवेद्य आहेत म्हणजे एक दत्त महाराजांना दाखविलेला नैवेद्य, एक स्वामी महाराजांना दाखविलेला नैवेद्य आणि कुळदेवीला दाखविलेला नैवेद्य, तर हे तीनही नैवेद्य तुमच्या घरातील सर्वांनी मिळून खायचं आहे. एक गोष्ट मात्र विसरायची नाही, ती म्हणजे जो काही नैवेद्य तुम्ही बनवणार आहात त्यात कांदा लसूण घालायचा नाही. कांदा लसूण विरहित नैवेद्य बनवायचा आहे. आता उद्यापन कसं करायचं? उद्यापन करताना तुम्ही एक ब्राह्मण जोडपं जेवायला बोलवू शकता. जर ब्राह्मण जोडपं नाही मिळालं तर कोणत्याही एका जोडप्याला तुम्ही जेवण घालू शकता. तुम्ही अन्नदान करू शकता. एखाद्या गरजू व्यक्तीला त्याच्या उपयोगी पडतील अशा काही वस्तू तुम्ही दान करू शकता. केंद्रात जाऊन तुम्ही अन्नदान पेटीत तुमच्या यथाशक्ती जी जमेल ती रक्कम तुम्ही त्या पेटीत दान करू शकता. तुम्ही केंद्रात जाऊन खाऊ वाटू शकता. मिठाई, पेढे यांचं वाटप करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर केंद्रात जाऊन स्वामींसमोर नारळ खडीसाखर ठेवा. स्वामींना मुजरा करा. स्वामींचे आभार माना. आभार यासाठी की तुमच्याकडून स्वामींनी निर्विघ्नपणे सेवा करून घेतली, तुमच्या सेवेत कोणताही अडथळा येऊ दिला नाही आणि अशीच सेवा तुमच्याकडून कायम होत राहू दे अशी स्वामींना प्रार्थना करा. आणि जोपर्यंत श्वास सुरू असेल तोपर्यंत माझ्याकडून अशीच सेवा करून घ्या अशी स्वामींना विनंती करायची आहे. सहा मेला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर पुण्यतिथीच्या दिवशी एक दिवस स्वामींकडे काही न मागता सेवा करा. फक्त स्वामींसाठी सेवा करा. तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा केली तरी स्वामी त्याच्या बदल्यात तुम्हाला काही ना काही देतच असतात. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.